सकाळी श्री अमर पाटील या ठिकाणी दोनच दिवसापूर्वी म्हणजे कालच फोन करून अशा बैठकीचं नियोजन व्हावं अशा पद्धतीची एक गरज लक्षात घेऊन बोलवलं त्या निमित्तानं समाजातील विशेष करून सिद्धेश्वर परिवार सर्व प्रतिष्ठित व्यापारी त्या ठिकाणी आपण सर्व जात त्याबद्दल आपलं खरं मनपूर्वक स्वागत करतो ज्यांनी ज्यांनी या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपली मता व्यक्त केली त्यामध्ये पाटील विजये શ્રી દિશાસ્ત્રી અને તરજન પાર્ટી જે કોભરી છે કુસુરતી પર છે त्या ठिकाणी असं मी मानतो ज्या लोकसभा सोलापूरच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ही बैठक बोलावलेली आहे या बैठकीच्या निमित्तान मी सर्वप्रथम शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाला धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या दोन निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर आपण प्रणिते या ठिकाणी दिली आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या शहराचं करण्याची संधी या ठिकाणी प्रतिनिधींच्या माध्यमातून एका खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आणि ज्यांना समाजाचे प्रश्न समजत समाजाचे प्रश्न सोडवण्याचं ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे अशा कर एका नेतृत्वाला प्रतिनिधित्व करण्याची या ठिकाणी आता सांगितलं विश्वनाथजींनी त्याच्यानी साहेब तसं वीरशैवच आहे त्यामुळं वीरशैव कसले आणि आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्य झालो मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त बोलणार नाही कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जाणत करमाळ्याच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंत त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे अनुभवलेला आहे आणि त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थांच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलं आहे त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं साहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ताबडतोब त्या कशा सोडवता येईल यासाठी प्रयत्न केलेला एकच उदाहरण सांगतो सिद्धेश्वर देवस्थानच्या उपमैदानाचा प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी केला आणि त्यानं सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला सगळीकडनं के हा प्रश्न अशा पद्धतीनं शिंदे साहेबांकडे गेलो पद्धतीने मी आम्ही बोलतोय सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आहेत आणि तरीही ते देते शिंदे साहेबांनी वेगवेगळे मार्ग सांगितले परंतु त्यातून मी काही मार्क्स केले शेवटी साहेब म्हणाले मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ घेतो आणि त्याबाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ आणि त्यांनी पुढाकार घेतला तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व प्रतिनिधीनं घेऊन लोकप्रतिनिधीनं घेऊन फडणवीसांच्या समोर ही बैठक घेतली आणि ते वर्ष त्या ठिकाणी तो रोड आपल्यासाठी कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न केला त्यावेळेस दुसरं कोणी लोकप्रतिनिधी असतं तर ते काही आपल्या पक्षाचे नाही आपल्याला काही करता येत नाही अशा पद्धतीने जे पक्षात होते त्या मंडळींनी आपल्याला त्या पद्धतीने विरोध केला दाखवताना आपल्या बरोबर आणि करायचं ते विरोधच केला आणि इव्हन तेवढं करून सुद्धा शेवटी पोलीस यंत्रणा रोड आपल्याला वापरायला नाही अशा पद्धतीचे एक गेल्या वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे या निमित्तानं एक चांगलं झालेलं आहे की आमचे सिद्धार्थ असू दे त्यांनी आता बरस बोलले परंतु मी समाजाला दोष देत नाही समाजाच्या दृष्टीनं जेव्हा एखादा प्रतिनिधी किंवा एखादा युवक किंवा एखादा आपल्यातलाच माणूस पुढे जात असतो त्याच्याबद्दलची काही आशा वाटते काही बदल पाहिजे नसतो अशा वेळेस समाज कशा पद्धतीने विचार करू शकतो त्याला आशा वाटते की हा एखादा माणूस काहीतरी पुढे जाऊन करेल आणि म्हणून कोणालाही मिळालं नाही आपल्या आधीच्या पिढीला कधी मिळालं नाही अशा पद्धतीने वीस वीस वर्ष या शहरामध्ये लोकप्रतिनिधीचं काम आमदार म्हणून असू दे